नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम shree Swami Samarth. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ताटावरचं रुमाल कसं बनवायचं हे दाखवणार आहे. तर सुंदर असं ताटावरचं रुमाल वटपौर्णिमेसाठी आपण आज शिवणार आहोत. तर वटपौर्णिमेसाठी सुंदर असा हा tatavarcha rumal प्रत्येकीकडे असलाच पाहिजे. खूप आकर्षक वाटतो, खूप सुंदर, सिंपल, सोबर आहे एकदम आणि एकदम सोप्या पद्धतीने कसा शिवायचा हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि प्रत्येकीने हा tatavarcha rumal आपल्या वटपौर्णिमेसाठी नक्की शिवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण सुंदर असं tatavarcha rumal शिवायला सुरुवात करूया. तर सुंदर असा tatavarcha rumal बनवायला आपण सुरुवात करूया. एकदम साध्या पद्धतीने मी तुम्हाला हा रुमाल कसा शिवायचा हे तुम्हाला सांगणार आहे. वटपौर्णिमेसाठी सुंदर असा प्रत्येकीच्या ताटावरती रुमाल हा असलाच पाहिजे. त्यासाठी नवीन आणि एकदम सिंपल डिझाईनमध्ये मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा शिवण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आता tatavarcha rumal शिवण्यासाठी जो मी कापड कटिंग करून घेतलेला आहे त्याचं माप कसं घेतलेलं आहे ते व्यवस्थित मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, पैठणीचा हा मी पॅच घेतलेला आहे राऊंडमध्ये कट करून आणि दुसरा अस्तरचा कापड घेतलेला आहे गुलाबी रंगाचा, तो सुद्धा सेम मापामध्ये राऊंडमध्ये कट करून घेतलेला आहे. तर आता हा राऊंडमध्ये जो कटिंग केलाय तर तो माझ्याकडे जो हा ताट आहे या ताटाचा माप मी घेतलेला आहे. बघा, ताट असा उलटा ठेवायचा आणि राऊंडमध्ये खडूने मार्क करून घ्यायचं आणि बरोबर आपल्याला कटिंग करायचंय. कुठेही पाव इंच वगैरे एक्स्ट्रा वगैरे काही घ्यायचं नाही, फक्त डायरेक्ट राऊंड मारायचा आणि कटिंग करून घ्यायचं. कारण आपण बाजूला जी फ्रील लावणार आहोत म्हणजे प्लेट्सची जी फ्रील तयार करणार आहोत ती लावल्याच्या नंतरला अजून थोडी त्याची साईज वाढते, त्यासाठी आपल्याला डायरेक्ट कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता हे दोन जे पॅच आहेत ते राऊंडमध्ये मी कटिंग करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर प्लेन असेल तर तुम्ही प्लेन सुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे हा पैठणीचा कापड होता तर पैठणीचा मी कटिंग करून घेतलेला आहे. बघा, सुंदर असे मोर आणि कमळ आहेत त्याच्यावरती, खूप छान ही डिझाईन वाटणार आहे ताटावरच्या रुमालाची. तर आता हा जो पॅच आहे तो मी साईडला ठेवून घेते. आता जी फ्रील बनवायची आहे आपल्याला म्हणजे ज्या प्लेट्स लावायच्या आहेत तर त्यासाठी मी कापड कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, हे हा जो कापड आहे याची लांबी दोन मीटर मी घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ती बघा रुंदी मी तुम्हाला सांगते पाचला पावणे पाच इंच एवढी आहे, म्हणजे तुम्ही पाच घेतली तरी पण चालेल. अंदाजे मी कटिंग करून घेतलंय तर पाच इंच एवढी घ्या रुंदी घ्यायची आहे आणि जी लांबी आहे ती दोन मिनिट दोन मीटर एवढी घेतलेली आहे. आता लांबी जी आहे ती मी एक्स्ट्राच कटिंग करून घेतलेली आहेत, कारण फ्रिल्स कमी नको पडायला. जर जास्त झाला तर जो कापड आहे तो थोडा कटिंग करता येतो आपल्याला, पण जर कमी पडलं तर त्याला जॉईंट दिल्याच्या नंतर त्याचा लुक बरोबर वाटत नाही, म्हणून मी एक्स्ट्राच दोन मीटर कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण आहे ना रुमाल शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा जो कापड आहे राऊंडवाला त्याला आपल्याला गोल करून घ्यायचा आहे, गोल शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे पहिल्यांदा याचा आपल्याला बेस तयार करून घेऊया. तर हा जो कापड आहे तो सरळ ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे याची जी उलटी बाजू आहे ती खाली ठेवायची आहे आणि सरळ बाजू जी आहे ती आपल्याला वरती ठेवायची आहे. आणि जो वरचा कापड आहे तो सुद्धा त्याची जी उलटी बाजू आहे ती आपल्याला याच्या सरळ बाजूकडे ठेवायची आहे आणि हा असा उलटा ठेवायचा आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतरला याला राऊंडमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची. राऊंड शिलाई मारताना एवढासा जो पॅच आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा, जेणेकरून हा जो राऊंड आहे तो सरळ करता येईल आपल्याला. तर त्यासाठी पूर्ण राऊंडमध्ये मी शिलाई मारून घेते, एवढासा पॅच मी ओपन ठेवते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित असं राऊंडमध्ये मी शिलाई मारून घेतली आणि हा जो एवढा भाग आहे तो इथे ओपन ठेवलेला आहे. आता आपल्याला शिलाईच्या जरा साईडने याला कट मार्क्स घ्यायचे आहेत. बघा कैचीने छोटे छोटे कट मार्क्स द्यायचे, शिलाईवरती जाणार नाही असे आपल्याला कट मार्क्स घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळीकडून आपल्याला कट्स द्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने हे कट मार्क्स देऊन झाले. आता आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे, तर व्यवस्थित असा सरळ करून घ्यायचा. तर बघा व्यवस्थित सरळ करून घेतलाय. आता जी ही ओपन बाजू आहे ना ती दोन्ही टोकं आहेत ना आपल्याला मागच्या आतमधल्या साईडला टाकायची आहेत आणि ह्याला पण असा गोलमध्ये शिलाई मारून घ्यायची. आता गोलमध्ये शिलाई मारताना पूर्ण आपल्याला दाब शिलाई सुद्धा मारून घ्यायची, म्हणजे एकदम राऊंडमध्ये आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी ही व्यवस्थित अशी बाजू जी आहे ती बंद करून घेते आणि पूर्ण राऊंडला दाब शिलाई मारून घेते. बघा व्यवस्थित असा गोलाकार आपला तयार झालेला आहे. मागच्या साईडने सुद्धा बघू शकता फिनिशिंग एकदम सुंदर आहे. तर आता आपल्याला पुढे याची फ्रिल जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर हा जो पॅच आहे तो मी साईडला ठेवून घेते. आता जो फ्रिलसाठी जो आपण कापड घेतला होता ना त्याला आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा फ्रीलची सुरुवातीचा टोक आणि शेवटचा टोक दोन्ही टोकांना आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची. तर फोल्ड मारून शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला हा जो आहे तो असा करायचा आहे, म्हणजे मध्यभागीही हा जो कापड आहे ना तो फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा ही जी पट्टी आहे याचा सुरुवातीचा टोक आणि शेवटचा टोक दोन्ही टोकांना आपल्याला अशा पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्याच्या नंतर ही जी प्लेट आहे म्हणजे ही जी पट्टी आहे ती आपल्याला मध्यभागी अशा पद्धतीने फोल्ड मारून घ्यायची. आता फोल्ड मारून झाल्याच्या नंतरला आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची. सरळ शिलाई मारून घेतल्याच्या नंतर आपण याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या देणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला ही जी शिलाई आहे ती मारून घेते आणि मग दाखवते. तर बघा पूर्ण फ्रील जी आपण तयार करणार आहोत त्या पट्टीला व्यवस्थित अशी शिलाई मारून झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शिलाई मारून घेतली आहे. हा टोक तुम्ही बघू शकता आणि जो शेवटचा जो टोक आहे त्या शेवटच्या टोकाला सुद्धा अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला ना प्लेट्स मारून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण व्यवस्थित अशा प्लेट्स मारून घेऊया. डायरेक्ट आपण तो जो गोलाकार आपण तयार केला ना त्याला सुद्धा प्लेट्स लावून घेत घेऊ शकतो, पण त्या व्यवस्थित येत नाही, एका एकसारख्या प्लेट्स येत नाही. त्यासाठी आता आपल्याला इथे आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने एक एक इंचावरती याला आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्या, पूर्ण पट्टीला प्लेट्स टाकून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग आपण त्याला जॉईन करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी व्यवस्थित अशा प्लेट्स टाकून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा खूप सुंदर अशी ही फ्रील तयार झालेली आहे. बघू शकता पूर्ण फ्रील अशा पद्धतीने व्यवस्थित अशा प्लेट्स घेऊन घेऊन मी तयार केलेली आहे. आता आपल्याला राऊंडमध्ये याला आपल्याला फ्रील लावून घ्यायची आहे. तर बघा थोडासा पाव इंच गॅप सोडून आपल्याला ही अशा पद्धतीने अटॅच करायचे, वरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही टाचणी पिनने अटॅच करून मग ही याला शिलाई मारू शकता किंवा डायरेक्ट जर जमत असेल तर डायरेक्ट शिलाई मारली तरी पण चालेल. आता या टोकाजवळ दुसरा टोक जेव्हा येईल ना तेव्हा त्याला आपल्याला सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहे. वरून डायरेक्ट एक आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची अशा पद्धतीने आणि ते जॉईंट करून घ्यायचं आणि पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला ही फ्रील लावून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी मी फ्रील लावून घेते आणि मग तुम्हाला लुक याचा कसा येतो ते दाखवते. तर बघा खूप सुंदर अशी राऊंडमध्ये व्यवस्थित अशी फ्रील लावून झालेली आहे. मागच्या साईडने सुद्धा बघू शकता व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. तर आता कुठे धागे दोरे वगैरे असतील ना तर ते कटिंग करून द्यायचे. हे बघा अशा पद्धतीने खूप सुंदर वाटतंय. आता आपल्याला अजून याचा लुक खूप छान वाटण्यासाठी आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण हा रुमाल शिवत आहोत म्हणून ही फ्रील आपण वरच्या साईडने लावली आहे, नाहीतर ती आतमध्ये घालून सुद्धा लावता येते व्यवस्थित अशी, पण ही एकदम सिंपल पद्धतीने आहे म्हणून मी तुम्हाला असं सांगितलं. बाहेरच्या साईडने आपण ही फ्रील लावणार आहोत. आता हे वरची जी शिलाई आहे किंवा अजून जो कापड आपला कटिंगमध्ये गेलेला आहे ते सगळं लपवण्यासाठी आपल्याला एक सुंदर अशी लेस घ्यायची आहे. आता लेस घेताना थोडीशी ब्रॉडवाली लेस घ्यायची. आता मी ही गोल्डन वाली गोल्डन कॉइन्सवाली मी ही लेस लावणार आहे. तुमच्याकडे जी कोणती लेस असेल ती घ्यायची आहे, पण तिची ब्रॉडनेस हा एवढा तरी असला पाहिजे जेणेकरून हे सगळं व्यवस्थित असं लपलं जाईल. तर आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावताना हे जे गोल्डन कॉइन्स आहेत ते मी फ्रिलच्या दिशेने लावत आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला जी शिलाई मारली आहे ना त्या शिलाईवरती ठेवूनच आपल्याला राऊंडमध्ये व्यवस्थित अशी ही फ्रील लावून घ्यायची आहे. तर सुंदर अशी लेस मी व्यवस्थित राऊंडमध्ये लावून घेते आणि याचा फायनल लुक कसा आहे तो तुम्हाला दाखवते. बघा सुंदर अशी लेस लावून झालेली आहे आणि खूप छान असा लुक येत आहे. एकदम सिंपल आणि सोबर असा आपला हा tatavarcha rumal वाटत आहे आणि खूप छान लुक येत आहे. मागच्या साईडने सुद्धा बघू शकता फिनिशिंग एकदम प्रॉपर आहे. आता ही जी फ्रील आहे ती आपण फोल्ड मारून लावली, कारण मागच्या साईडने सुद्धा बघू शकता सेम दिसतंय आणि समोरच्या साईडने सुद्धा बघू शकता सेमच दिसते. जर आपण ती तशीच लावली असती, म्हणजे जर फोल्ड नसती लावली, फक्त खालच्या साईडने फोल्ड मारून शिलाई मारली असती तर मागच्या साईडने इथे आपल्याला शिलाई दिसली असती. पण आता बघा व्यवस्थित अशी येते आणि खूप सुंदर दिसते. आता ही जी फ्रील आहे याची साईज तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जास्त जर मोठी फ्रील लावली आणि मोठा रुमाल केला तर ताटापेक्षा रुमालच मोठा आहे की काय असं वाटतं. त्यामुळे ही जी साईज आहे ती एकदम प्रॉपर झालेली आहे आणि खूप सुंदर हा tatavarcha rumal वाटत आहे. आणि वटपौर्णिमेला जेव्हा आपण पूजा करायला जाणार तेव्हा आजूबाजूच्या चार बायका सुद्धा आपल्या ताटावरच्या रुमालाला नक्की बघणार. असा हा tatavarcha rumal तयार झालेला आहे. आणि तुम्ही सुद्धा नक्की प्रयत्न करा शिवण्याचा आणि असंच वेगळी काहीतरी डिझाईन घ्या तुम्ही, किंवा ब्लाऊज पीस वगैरे मार्केटमध्ये मिळतात तर तशातला एखादा ब्लाऊज पीस घेऊन सुद्धा तुम्ही मधला पॅच तयार करू शकता. तर सुंदर असा हा tatavarcha rumal तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर अशा प्रकारचा ताटावरचा रुमाल जर शिवलात तर कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलवरती नवनवीन प्रकारचे वस्त्र, नवनवीन प्रकारची आसनं, ही अशा पद्धतीचा tatavarcha rumal, वेगवेगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शिवून दाखवण्याचा प्रयत्न करत असते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना सुंदर असे वस्त्र परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवत असते. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.